तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला वैरागमध्ये जे आम्ही साखळी उपोषण म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जे आपले अं, साखळी उपोषण ठेवलं होतं, त्या साखळी उपोषणामध्ये अं, वैराग भाग आणि वैराग आणि वैराग भागातील सर्व मराठा आंदोलकांनी सत्तावन्न खेड्यातील पाचशे ट्रॅक्टर ची रॅली ही आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी रॅली वैराग भागातील सर्व मराठी मराठ्यांनी काढलेली होती. आणि ते ती रॅली तशीच मुंबईला पंचवीस तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला मुंबईला जाणार होती. तर तेरा तारखेला आम्ही ट्रॅक्टर रॅली काढल्यानंतर एकोणीस तारखेला आमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्हाला त्यानंतर पोलीस स्टेशनला बोलून घेण्यात आलं. आमची कागदपत्र मागवण्यात आली की बाबा सरकार तुमचं तुमच्यावरचे केसेस वापस घेणार आहे, परंतु आज दोन वर्ष झाले आमचे केसेस वापस घेतले नाहीत, काय नाहीत. उलट आमच्या मराठ्यांच्या मुलावर उठलेला छगन भुजबळला आमच्या जखमेवर मीठ चोळलं आणि त्याला मंत्रीपद दिलं. ही आमच्या सगळ्या मराठ्यासाठी अतिशय अपमानजनक बाब आहे. आणि त्या माणसानं पूर्णपणे आमचा लोकल ओबीसीला विरोध नाही, लोकल ओबीसी आम्ही ग्रामीण भागामध्ये एकत्र राहतो, परंतु त्या छगन भुजबळला आम्हाला विरोध केला आणि आज आमच्या आमचा मराठा समाज आज न्यायालयामध्ये फेऱ्या मारतोय, सगळा गोरगरीब समाज आज फेऱ्या मारतोय आणि तो छगन भुजबळ आज मंत्रीपद भूषवतोय, मंत्रीपद आज मंत्रीपदामध्ये रुबाब वावरतोय, हे अत्यंत चुकीचं आहे.
तुमचं केस मध्ये नाव आहे ना आता आहे ना?
तसेच तिथून पुढे मनोजदादा जसं आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आणि आमच्या वैराग आणि वैराग भागातील कट्टर मराठा कसा आहे याचे एक जातीवंत जातीवंत उदाहरण हे आता सध्या तुम्हाला दिसत आहे. आणि आम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त, कारण जे जे ज्यांचे ज्यांचे आजोबा आहेत त्या आजोबा आज असे म्हणतात की इथून पुढे माझ्या पिढ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, नेत्यापेक्षा माझ्या माझे आई वडील नेता जेवढा चांगला विचार करतात त्यापेक्षा माझ्या लेकराचा मी चांगला विचार करू शकतो. ही भावना आमच्या वैराग आणि वैराग भागामध्ये झालेली आहे. तशीच भावना पूर्णपणे व बार्शी तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये व्हावी आणि प्रत्येक गावामधनं जास्तीत जास्त एकोणतीस ऑगस्टला मुंबईला कसं आपल्या निघता येईल. आपले नुकसान झाले, आपल्या पिढ्यांचं नुकसान झाले, इथून पुढं इथून इथून पुढं आपल्या पिढ्यांचं कसं भलं करता येईल याचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि आपल्या आपल्यासाठी नाही, आपलं वाटू झालं आपलं वाटू झालं, पण इथून पुढं आपल्या पुढच्या पिढीचं वाटू द्यायचं नाही. राजकारण राजकारणाला दुय्यम स्थान द्या, आपल्या लेकराला आपल्या लेकराला प्रथम स्थान द्या. युपीएससी मध्ये, एमपीएससी मध्ये डॉक्टरला, इंजिनियरला, वकिलाला आपल्या लेकरांचे नंबर लागायला पाहिजे. दुसऱ्या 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 पोराला सत्तर मार्क आहेत, आपल्या पोराला सत्तर मार्क असले तर आपला पोरगा लागत नाही, पण सत्तर मार्क सत्तर मार्कवाला पोरगा आज वेगळ्या म्हणजे मोठ्या पदावर जातो, कारण त्याला आरक्षण असल्यामुळे जातो. आणि आपला मराठा समाजातील लेकरं आज पूर्णपणे वंचित आहेत. असा अन्याय आमच्यावर होऊ नये. आणि माननीय सरकारला आमची विनंती आहे की सरकारला अशी विनंती आहे की बाबा एकोणतीस ऑगस्टला आम्हाला मुंबईला तुम्ही येऊन देऊ नका आणि एकोणतीस ऑगस्टच्या आधी आम्हाला तुम्ही आरक्षण देऊन टाकावं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये, कारण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण पूर्णपणे संवैधानिकरित्या टिकणार आहे आणि इथून पुढे पिढ्यान पिढ्या आमच्या मराठा समाजाचं कल्याण होणार आहे. त्यासाठी आमची सरकारला विनंती राहील. आणि इथून पुढे आम्ही गावगावच्या बैठका आमच्या वैराग भागामध्ये चालू करणार आहोत. जास्तीत जास्त ट्रॅक्टर कसे अं, मुंबईला घेता येतील, ह्याच्यासाठी आम्ही ट्रॅक्टर बैठक म्हणून एक आम्ही योजना तयार केलेली आहे आणि प्रत्येक गावात जाऊन आम्ही सगळ्यांना संबोधित करणार आहोत आणि जास्तीत जास्त एकोणतीस तारखेला कसे ट्रॅक्टर येतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.